अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजकाल एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, मुलं खूप सगळी इंजिनियर, डॉक्टर, वकील, स्पर्धा परीक्षा देण्याचा प्रयत्न करतात. इतकी मुलं आज वेल एज्युकेटेड झालेली आहेत आणि प्रत्येकाला चांगली नोकरी पाहिजे असते. साहजिकच आहे, प्रत्येकाला वाटत असतं की मला या कंपनीमध्ये नोकरी पाहिजे, मला सरकारी नोकरी पाहिजे, मला एवढा पगार पाहिजे, अशी प्रत्येकाची अपेक्षा असते आणि असायलाच पाहिजे. तर ह्यासाठी तुम्हाला नोकरी अतिशय चांगला प्रभावी उपाय तुम्हाला चांगली तुमच्या मनासारखी नोकरी मिळण्यासाठी मी सांगणार आहे. उपाय स्वामी समर्थ महाराजांचा आहे. जो कोणी स्वामी समर्थांची मनापासून सेवा करतो त्याला स्वामी समर्थ महाराज भरभरून देत असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही म्हणाल की स्वामी समर्थ महाराज जे देतात ते फक्त त्यांची सेवा केल्यामुळे देतात का? नाही, त्यासाठी तुम्हाला तुमचे प्रयत्न, मेहनत, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते करण्यासाठी तुम्हाला धडपडलं पाहिजे. तर बघा, आपल्याला एखाद्या कंपनीमध्ये नोकरी पाहिजे, एवढ्या पगाराची पाहिजे, ही अपेक्षा ठेवून तुम्ही सेवा करा किंवा स्वामींना सांगा, स्वामी समर्थ महाराज आजपासून मी 1.25 महिना ही सेवा करणार आहे, तुम्ही माझ्या योग्यतेची नोकरी किंवा मला योग्य असणारी नोकरी, मला योग्य तो पगार असणारी नोकरी तुम्ही द्या, असं म्हणा आणि सेवेला सुरुवात करा. बघा नक्की, कारण बघा स्वामी समर्थ महाराज सांगतात, जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय असं म्हटलेलं आहे. म्हणजे जिथे स्वामी आहेत तिथे आपल्याला कधीच कशाची कमी नाही. तारक मंत्राच्या प्रत्येक ओळीमध्ये स्वामी समर्थांचा अर्थ आहे, त्याप्रमाणे तुम्ही करा. आता तुम्हाला सांगते सेवा कोणती करायची, कशी करायची, कधी करायची. ज्या मुलांना खरंच नोकरीची गरज आहे त्या मुलांनी ही सेवा जर मनापासून केली तर 1001% तुमची इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणारच. बघा मी काय म्हणते, 1001% तुमची ही इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणारच, कारण इतकं स्वामींच्यामध्ये ताकद आणि शक्ती आहे. आणि म्हणून बघा, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे असं स्वामींनी सांगितलेलं आहे. सदैव स्वामी समर्थ महाराज आपल्याबरोबर असतात. आपण ज्यावेळेला घराच्या बाहेर साधं आपण अंगणामध्ये जरी चालायला चाललो किंवा बाहेर भाजीला चाललो, कुठेही चाललो, तर फक्त तुम्ही स्वामींना मुजरा करायचा आणि सांगायचं, स्वामी समर्थ महाराज तुम्ही माझ्याबरोबर चला आणि माझ्याबरोबर मला घरी घेऊन या. बघा तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, एवढी स्वामींची अशी अफाट शक्ती आहे. आणि अशा ह्या स्वामींची तुम्हाला 1.25 महिना सेवा करायची. आता म्हणाल तुम्ही 1.25 महिना, तर हो 1.25 महिना करायची आहे, कारण कुठलंही गोष्ट आपल्याला लगेच पाहिजे म्हटलं तर मिळत नाही आहे.
म्हणून सव्वा महिना ही सेवा करायची आहे. कधी करायची तर पहाटे 5 ते 7 या दरम्यान तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जर मी सांगितलेली सेवा तुम्ही केली तर तुम्हाला नक्की ही नोकरी मिळणारच. आता सेवा कोणती आहे बघा, फक्त 15 मिनिटाची सेवा दररोज करायची आहे. सकाळी उठायचं, स्वच्छ सुचिरभूत व्हायचं, आंघोळ करायची, देवघरामध्ये आसन टाकायचं, तिथे बसायचं, दिवा अगरबत्ती धूप लावायचं, पूजा नंतर केली तरी चालेल, आणि मग तिथे बसायचं. 14वा अध्यायाचं छोटी पोती मिळते, 10 रुपये किंवा 15 रुपयाला असेल. मी आणली होती ती 10 रुपयाची होती, तुम्हाला आता कितीला मिळते मला माहीत नाही, माझी आणून 6 ते 7 वर्ष झाली. छोटीशी पोती 14व्या अध्यायाची, गुरुचरित्राचा 14वा अध्याय जो आहे त्याची छोटी पोती घेऊन यायची. गुरुचरित्राच्या मोठ्या पोतीतल्या अध्याय वाचायचा नाही, ती सेपरेट 14व्या अध्यायाची पोती घेऊन यायची. पाट ठेवायचा, पाटावरती तुम्ही ती पोती ठेवायची, तिथे एक जपाची माळ ठेवायची, हातामध्ये तांदूळ, पाणी, हे हळद कुंकू सगळं घ्यायचं, हातामध्ये पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, हळदी कुंकू घ्यायचं, अखंड तांदूळ घ्यायचं. स्वामींना प्रार्थना करायची, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, आजपासून तुम्ही माझ्याकडून सव्वा महिन्याची माझ्या नोकरीसाठी सेवा करून घ्या, निर्विघ्नपणे माझी ही सेवा झाली पाहिजे, तुम्ही करून घेतली पाहिजे आणि माझ्या मनासारखी मला तुम्ही नोकरी दिली आहे. पॉझिटिव्ह बोला, मला अमुक अमुक पगाराची नोकरी मिळाली आहे, या कंपनीत नोकरी मिळाली आहे असं म्हणा, संकल्प सोडा. आणि त्यानंतर गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ. गडबडीत कुठलीही सेवा करायची नाही, शांत मनानं डोकं स्थिर ठेवून 14वा अध्याय वाचायचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं नामस्मरण करताना शांत, गडबडीत करायचं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या वेळेला तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणाल त्या त्या वेळेला स्वामींची मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर आणायची, म्हणजे एकाग्रता वाढेल. हे फक्त 15 मिनिटाची सेवा दररोज पहाटे 5 ते 7 या वेळेत सव्वा महिना करा. तुम्हाला नक्की स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनासारखी नोकरी देतील. आता समजा तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी नाही मिळाली, पण स्वामी समर्थ महाराजांनी ह्या सेवेनं तुम्हाला जी नोकरी दिली ती स्वीकारा. कारण स्वामींना माहिती असतं की तुम्हाला कुठे योग्य आहे, कुठे अयोग्य आहे, कुठून तुम्हाला चांगलं होणार आहे, कुठून वाईट होणार आहे, हे स्वामींना माहीत असतं. त्यामुळं तुम्ही जी नोकरी स्वामींच्या सेवेमुळं मिळाली आहे ती नक्की स्वीकारा. त्यातून सुद्धा स्वामी तुम्हाला पुढं जाऊन सगळं भरभरून देतील एवढा विश्वास ठेवा. आणि ही सेवा तुम्ही सव्वा महिना करा, बघा तुम्हाला नोकरी मिळाल्याशिवाय राहणार नाही. पॉझिटिव्ह राहा.
नामस्मरण करत असताना दिवसभर मला ही नोकरी लागलेली आहे, मी इथे जॉबला हजर झालेलो आहे, मला एवढा पगार आहे, हेही तुम्ही मॅनिफेस्टिंग करा. तुम्हाला त्याचा सगळा फायदा होईल. उपाय करत असताना श्रद्धेनं विश्वासानं करा, घाई गडबडीत करू नका, वेळ नाही म्हणून टाळाटाळ करू नका. नक्की उपाय करा. व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. तुमचे कोणी मित्र मैत्रिणी ज्यांना नोकरी नाही, ज्यांच्या शेजारी घरामध्ये कोणी मुलं शिकलेत पण त्या नोकरीसाठी प्रयत्न करून नोकरी मिळत नाही, त्यांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन जे कोणी व्हिडिओ बघतात त्यांनी प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं जे कोणी व्हिडिओ बनवत असतात, मी असो अगर कोणी व्हिडिओ बनवत असते, त्यांना सपोर्ट मिळत असतो. त्यामुळं नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनातील नोकरी तुम्हाला मिळाली आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.